विद्यार्थी मित्रांनो, जीवनातल्या कोणत्याही परीक्षेत यश मिळवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काय आवश्यक आहे, ती परीक्षा कशी होते, त्यामध्ये कोणते प्रश्न विचारले जातात, त्याची उत्तरं कशी लिहायची हे माहिती असावं लागतं. पण परीक्षेच्या आधी आपल्याला प्रश्न कसे कळतील? जर कळले असते तर खरंच सर्वांनीच चांगले मार्क मिळवले असते, पण माहीत होत नाही ना कोणते प्रश्न येणार आहेत. म्हणून जे जे लोक अशा परीक्षांमध्ये यशस्वी होतात ते लोक फार काही वेगळं करत नाहीत, फक्त थोडंसं आपलं डोकं वापरतात. म्हणजे काय करतात हो? काही नाही, त्या परीक्षेच्या जुन्या प्रश्नपत्रिका घेतात आणि त्याच्यामध्ये कसे प्रश्न विचारले जातात याचा अभ्यास करतात. एकदा का तुम्हाला त्या परीक्षेत कसे प्रश्न विचारले जातात हे समजलं की तुम्ही त्या पद्धतीने अभ्यास करून परीक्षेला जाऊ शकता. मग खूप सोपं होऊन जाते ती परीक्षा. अगदी तसंच आपली ही बारावी बोर्डाची फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये परीक्षा होणार आहे. पण मित्रांनो, मला सांगायला आनंद वाटतो आहे की या परीक्षेत बोर्डाची आपण जर जुन्या प्रश्नपत्रिका पाहिल्या तर आपल्यालाही त्याचा फायदा होईल, नक्कीच होणार आहे. परंतु या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका किती अभ्यासाव्यात, तर आत्ता आपण जो सिलेबस अभ्यासतो ना त्याच्यावरती आत्ता जे ज्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या सर्वच जर तुम्ही अभ्यासल्या तर नक्की तुम्हाला फायदा होईल. मग किती प्रश्नपत्रिका आत्तापर्यंत झाल्यात, तर ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून ते जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण नऊ प्रश्नपत्रिका आहेत. मग ह्या नऊच्या नऊ प्रश्नपत्रिकांमध्ये एखादा प्रश्न समोर घेऊन त्याच्यात कोणकोणते प्रश्न विचारले गेले हे जर पाहिलं तर तुम्हाला पन्नास टक्के ह्या प्रश्नाचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. बोर्ड कोणत्या प्रकरणांवरती प्रश्न विचारतं, कसे प्रश्न विचारते आणि किती फ्रिक्वेन्सली एकाच घटकावरती परत परत प्रश्न विचारते. मग आपल्याला तसा अभ्यास करून जाता येऊ शकतो आणि पन्नास टक्के तुमचं काम विदाऊट म्हणजे न विचारणाऱ्या प्रश्नांचा जो भाग तुम्ही अभ्यासत होता ना तो कमी होऊन जातो आणि काय विचारलं जाईल त्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याकडून सुरू होतो. त्याच्यासाठी हे पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन फार महत्त्वाचे असतात.
ज्याला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क मिळवायचे आहेत अशा विद्यार्थ्यांना ते खूपच महत्त्वाचं आहे. त्यांनी ह्या सगळ्या प्रश्नपत्रिका व्यवस्थित अभ्यासल्या तर नक्की त्यांना याचा फायदा होईल. चला, बडबड फार झाली, आपण आपल्या विषयाकडे जाऊयात. आज पुन्हा एकदा पी वाय क्यू क्वेश्चन आपण घेऊन आलो आहे आणि हे पी वाय क्यू क्वेश्चन आहेत प्रश्न क्रमांक दोन ब फरक स्पष्ट करायचे. म्हणजे आपण आज काय करणार आहोत, ऑक्टोबर एकवीस ते जुलै पंचवीसपर्यंत झालेल्या सर्व नऊ प्रश्नपत्रिकांमधल्या फरक या प्रश्नावरती कोणते प्रश्न आले त्याचा अभ्यास. तर पहिले प्रश्नपत्रिकेत पहा, इच्छा आणि मागणी हा फरक होता, अंतर्गत व्यापार, आंतरराष्ट्रीय व्यापार, किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक, नाणे बाजार, भांडवल बाजार, अल्पाधिकार आणि मक्तेदारी. त्यानंतर दुसरी प्रश्नपत्रिका, यामध्ये काय विचारले पहा, आवर्ती ठेवी, मुदत ठेवी, एकूण उपयोगिता, सीमांत उपयोगिता, संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण अलवचिक मागणी, किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक, अंतर्गत कर्ज, बाह्य कर्ज. नेक्स्ट तिसरी प्रश्नपत्रिका, यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र, स्थूल अर्थशास्त्र, मागणीतील विस्तार, मागणीचा संकोच, स्थूल देशांतर्गत उत्पादन, एकूण स्थूल राष्ट्रीय उत्पादन, सार्वजनिक वित्त व्यवहार, खाजगी वित्त व्यवहार, साधा निर्देशांक, भारान्वित निर्देशांक. यानंतर पुढची चौथी प्रश्नपत्रिका, फरक स्पष्ट करायचा प्रश्न आहे. त्याच्यातले एकक लवचिक मागणी, जास्त लवचिक मागणी, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची उत्पादन पद्धत, उत्पन्न पद्धत, मागणी ठेवी, मुदत ठेवी, साधा निर्देशांक, भारान्वित निर्देशांक, साठा, पुरवठा. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल, सर तुम्ही प्रश्न सांगतायत पण याच्यात काय रिपीट झालं आणि कोणते प्रश्न येत आहेत काहीच कळत नाही. तुम्ही जर लक्ष देऊन ऐकलेलं असेल तर साधा निर्देशांक, भारान्वित निर्देशांक, निर्देशांकावरती चारही प्रश्नपत्रिकेत फरक विचारलेला होता. ठेवींच्या प्रकरणात म्हणजे बँकेच्या संदर्भात फरक रिपीटली आलेले आहेत. राष्ट्रीय उत्पन्नाचे फरक रिपीटलेले आलेले आहेत. एक दोन प्रश्न नवीन येतात प्रत्येक वेळेस, ऑब्झर्व करा, प्रकरण चेंज होतं.
वैयक्तिक मागणी, बाजार मागणी पत्रक, विभाजन पद्धत, राशी पद्धत, साठा पुरवठा रिपीट झाला, झाला की नाही आधीचा, नि साधा निर्देशांक, भारान्वित निर्देशांक रिपीट झाला. चौथी पाचवी वेळ आहे, सतत प्रश्न आहे. प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर, प्रकरण तेच आहे, फक्त प्रश्न वेगळे आहेत, त्यामुळे तुम्हाला समजत नसेल. पण आपल्याला तीनच प्रश्न सोडवायचे आहेत, त्याच्यातले दोन ते तीन प्रश्न असेच रिपीट होत आहेत, त्यामुळं किती सोपं होतं. हे प्रश्न जर तुम्ही करून गेलात तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. हा परत एकदा पाहूयात आपण. पुढचं सहावी प्रश्नपत्रिका आहे, विभाजन पद्धत, राशी पद्धत, म्हणजे प्रकरण एकमधलं आहे. संमिश्र मागणी, स्पर्धात्मक मागणी, मागणीच्या प्रकरणातले आहेत. एकूण प्राप्ती, सीमांत प्राप्ती, पुरवठ्याचं प्रकरण आहे. मगाशी साठा पुरवठा होता, तर त्याच्यातलंच आहे फरक, फक्त वेगळा प्रश्न आहे. किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक, सहावी वेळ आहे, रिपीटली त्याच प्रश्नावर निर्देशांकाच्या प्रकारांवरती फरक. अंतर्गत कर्ज, बाह्य कर्ज रिपीट आला, सेकंड टाईम आहे, पूर्वी पण एकदा येऊन गेला, आत्ता पण विचारला गेला आहे. प्रकरण तेच आहे, प्रकरण तेच आहे. सार्वजनिक वित्त व्यवहार, त्याच्यातलाच प्रश्न फिरून फिरून विचारले जात आहेत. रूप उपयोगिता, ज्ञान उपयोगिता, पूर्ण स्पर्धा, मक्तेदारी, बाजारांच्या प्रकरण आहे, उपयोगितेचं प्रकरण आहे. आंशिक समतोल, सर्वसाधारण समतोल, प्रकरण पहिलं, प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर, परत आलेला प्रश्न आहे. संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण लवचिक मागणी रिपीट झालेला आहे लवचिकतेचे प्रकरण. नेक्स्ट, पुढची प्रश्नपत्रिका, सूक्ष्म अर्थशास्त्र, स्थूल अर्थशास्त्र, प्रकरण पहिलं, संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण लवचिक मागणी झाला की रिपीट पुन्हा आला ना तसाच्या तसा प्रश्न. संख्यात्मक निर्देशांक, मूल्य निर्देशांक परत रिपीट झाला. अंतर्गत कर्ज, बाह्य कर्ज परत रिपीट झाला. आपल्याला तीन तर प्रश्न सोडवायचे आहेत मित्रांनो, आणि तीन प्रश्न जर पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेतून जसेच्या तसे येत असतील तर काय आपल्याला वेगळा अभ्यास आहे, तेच अभ्यास आहे, तेच ठरलेले फरक आहेत. पुरवठ्याचा विस्तार, पुरवठ्यातील वाढ. नेक्स्ट पाहूयात, विभाजन पद्धत, राशी पद्धत रिपीट झाला, पहिल्या प्रकरणातला प्रश्न आहे. मागणीचा विस्तार, मागणीतील वृद्धी रिपीट झाला, मागणीच्या प्रकरणावरती प्रश्न आहे. साठा पुरवठा तिसरी वेळ आहे, रिपीट झाला. साधा निर्देशांक, भारान्वित निर्देशांक सहावी ते सातवी वेळ असेल मला वाटतंय, हा प्रश्न जसंच्या तसं येतोय. सार्वजनिक वित्त व्यवहार, खाजगी वित्त व्यवहार सेकंड टाईम पुन्हा आलेला आहे.
तर मित्रांनो, असे हे आत्तापर्यंत विचारलेले फरक होते. यानंतर आता आपल्याकडं फक्त एकच प्रश्न बाकी आहे, प्रश्न पहिला, आणि त्याच्यामध्ये जे चार टाईप येतात वेगवेगळ्या प्रकारचे, तर त्याच्यातल्या सहसंबंधांपासून आपण सुरुवात करणार आहोत. त्यामुळे याच्या पुढचा जो व्हिडिओ आपला असेल तो सहसंबंध आणि त्याच्या संदर्भात जेव्हा जेव्हा प्रश्न आले असेल, कंटिन्यू आले नाहीत, काही वेळेस सहसंबंधाचा प्रश्न नव्हता, त्यामुळं नऊ प्रश्नपत्रिकेत हा प्रश्न नसेल, पण जेवढ्या वेळा आला असेल तेवढे सगळे सहसंबंध आपण ह्या ठिकाणी घेणार आहोत. तर तोही व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्याआधी आज आपण फरकांचा अभ्यास ह्या ठिकाणी विचारात घेत होतो आणि माझ्या ह्या ऑब्झर्वेशनमध्ये ह्या सगळ्या नऊ प्रश्नपत्रिकेतून असं दिसतंय, प्रश्न पहिला, प्रकरण पहिलं, प्रकरण दुसरं, प्रकरण तिसरं, प्रकरण चौथं, प्रकरण पाचवं, कंटिन्यू त्याच्यातले फरक आहे. सहावं प्रकरण निर्देशांकाचे त्याच्यातलेही फरक आहेत. आणि सार्वजनिक वित्त व्यवहार किंवा मग भांडवल बाजार, नाणे बाजार याच्यावरती प्रश्न येत आहेत. तर त्याच्यातले काही कॉमन आहेत. साठा पुरवठाचं खूप वेळा प्रश्न आला, निर्देशांकाचा तर प्रत्येक वर्षी विचारलेला प्रश्न आहे, त्यामुळे तो व्यवस्थित अभ्यासलं गरजेचं आहे. सार्वजनिक वित्त व्यवहारातलेही प्रश्न करून ठेवा. अंतर्गत कर्ज, बाह्य कर्ज तो प्रश्न रिपीट होतो. खाजगी वित्त व्यवहार, सार्वजनिक वित्त व्यवहार रिपीट होतो. आता मी पुन्हा पुन्हा तेच तेच गोष्ट एक्सप्लेन करून वेळ घालवत नाही. तुम्हाला लक्षात आले असतील कोणते प्रश्न आहेत आणि कशावरती भर द्यावं. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.